नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अर्णवने प्लॅन करून ईश्वरीला भेटायला बोलवलेलं असतं आणि ते ईश्वरीला ठाऊक नसतं आणि तिला कळल्यानंतर ती त्याला सांगत असते, मला तुमचं कुठल्याही प्रकारचं बोलणं ऐकून घ्यायचं नाही आणि प्लीज तुम्ही माझ्यासमोरून निघून जा, तुमच्यासमोर हात जोडते. पण तो सांगत असतो, ताईचं आणि तुझ्या आयुष्याबद्दल मला बोलायचे. तर ती बोलते, ताईचं नाव घेऊन माझ्याशी बोलू नका आणि मला कसल्या प्रकारे काहीही समजवू नका. तर अर्णव सांगत असतो, तू ज्या मुलाशी लग्न करतोय करते तो चुकीचा आहे. त्या दोघीं दोघांमधलं बोलणं चालू असताना तिथे ईश्वरीचे बाबा येतात आणि जोरात ईश्वरीला ओरडू लागतात, तू मला न सांगता इथे याला भेटायला का आली, मी याला भेटू नको सांगितलं होतं ना. तेव्हा तोही ते बाबांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण बाबा त्याला वॉर्निंग देतात, मला काहीही तुझं ऐकायचं नाही. आणि ईश्वरीला घेऊन जात असताना अर्णव ईश्वरीचा हात पकडतो. ही गोष्ट आता आर ईश्वरीच्या बाबांना अजिबात आवडत नाही. ते त्याला हात सोडायला सांगतात, तो सोडत नसल्याने मग ते त्याला जोरात कानपटीत मारतात आणि तिथून मग ईश्वरीच्या हाताला ओढत ओढत ईश्वरीला घेऊन निघून जातात. ईश्वरीला वाईट वाटत असतं सरांची असली अवस्था पाहून, पण आता अर्णव पण हतबल झाला आहे. पण मामांची जी आयडिया आहे आता ती वापरावी का ईश्वरीपर्यंत सत्य पोचवण्यासाठी. इकडे राकेश मात्र फार खुश असतो, कारण अर्णव आणि ईश्वरीत काहीच बोलणं झालेलं नसतं आणि त्याला एक प्रकारे विजय प्राप्त झालेला आहे. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की ईश्वरी घरी आल्यानंतर ती रडत असते, आई तिला जवळ घेते, बाबा तिला सा त्यांना सांगत असतात, ही मला न सांगता अर्णवला भेटायला गेली, इतका नकार देऊनही माझी मुलगी जर माझंच ऐकत नसेल तर काय उपयोग. त्यावेळेला ईश्वरी सांगते, मी तुमची कसम तोडली नाही, आईची शपथ घेऊन सांगते, मी त्याला भेटायला गेले नव्हते, कस्टमरला भेटायला गेले होते. ईश्वरीची आई तिची बाजू घेते, माझी मुलगी माझं माझी शपथ घेऊन खोटं कधीच बोलणार नाही. पण जय आत्या पण म्हणत असते, तो मुलगा दरवेळेला आपल्या घरात काही ना काही संकट आणत असतात आणि या इतक्या वेळा ह्या इशूला सांगूनही दरवेळाही ते आपला विश्वासघातच करणार का. आणि ह्या दोघा बहीण भावांनी आता ईश्वरीच्या विरोधात मोर्चा उचललेला असतो. ईश्वरीचं कुठलंही सत्य ऐकून घ्यायला तयार नाही आणि तिच्यावर रागावून बाबा आणि जय आत्या निघून जातात. पण आई तिला जवळ घेते आणि सांगते, तू ना अजिबात घाबरू नको, मला तुझ्यावर विश्वास आहे आणि रडू तर अजिबातच नको, तू जे सांगते ते सत्य आहे हे मी जाणते, त्याच्यामुळं तू जास्त मनाला वाईट वाटून घेऊ नको, हा योगायोगच असेल मला माहिती आहे. ईश्वरीला फार वाईट वाटत असतं आणि नम्रता घरी आल्यानंतर तिला हे सगळं सत्य कळतं. नम्रता मग तिला सांगते, तू कस्टमरला भेटायला जाणार हे मला माहिती होतं, पण तू आणखी कुणाला सांगितलं होतं का तू त्या कॅफेत जाणार आहे? तर ईश्वरी म्हणते, नाही, मी कुणालाही काही सांगितलेलं नाही. याचा अर्थ कोणीतरी मुद्दाम जाणून बुजून तुझ्या मागावर तिथे कोणाला तरी पाठवलेलं असेल आणि हे कोणतरी जाणून बुजून आपल्या घरात भांडणं लावण्याचं काम करते. अर्णव आता घरी पोचलेला नाही. आजी ईश्वरीलाच बोल लावते की तू जो गैरसमज निर्माण केला त्याच्यामुळे माझा नातू इतका दुःखी झाला, कुठे गेला कुणालाच ठाऊक नाही आणि तुझ्यामुळे माझ्या नातवाने घर सोडले, त्याला जर काही कमी जास्त झालं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. आता आजीने असं बोलल्यानंतर आता ईश्वरी अर्णवला शोधायला जाणार का आणि तिथे एक नवीन ट्विस्ट येणार, तोही आपल्याला पाहायला मिळणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.